एक एक मॉडेल येऊ राहिले आता बघा तुम्ही. हो.
मन सरगम छेडावे जीवनाचे.
पाऊस आता जोरात येईल असं वाटतंय. आम्ही सर्वांनी जे बनवून आणलेलं खाऊ राहिलो आता. वाट वेदूनी रडून रडून गाडी घेऊन मागितली बाबाकडून. रियांशचे फोटो काढ राहिले. भाईनी टोपी घेतली रियांशनी, खतरनाक रियांश.
तर मंडळी, काल रात्री आम्ही ज्योती मावशी त्यांच्या इथं मुक्काम होतो. तर आपल्या माणसाने आपल्यासाठी स्पेशल चहा गरम करून दिला आणि मस्तपैकी पाण्यासाठी आंघोळीसाठी पाणीसुद्धा करून दिलं. मस्त आम्ही या ठिकाणी मुक्काम आलो होतो राहण्यासाठी. आपल्या यांचं घर आहे, आपले मामा ज्योती मावशी त्यांचे मिस्टर.
काय घेऊ तुम्हाला? Bye bye. कुठे चालले दाजीबा? गोवा. चलो चला.
जा जा कबूतर जा जा जा.
तर आता आम्ही ज्योतिबा मंदिराकडे चाललेलो आहे. आता या ठिकाणी आपल्या दोन्ही गाड्या थांबवल्या आहेत. नजारा एक नंबर आहे इथं. घाटातच थांबलो आम्ही मस्तपैकी. पावसाळ्यात मस्त इथं धबधबा राहतो, पण सध्या पाऊस पडत नाही त्यामुळं काय धबधबा कमी आहे. तर इथं खतरनाक व्ह्यू आहे. भावेश गाडी चालून दमला का रे? अजिबात नाही. तर आता मस्तपैकी आता आम्ही इथं वनभोजन करायचा प्लॅन होता, पण बघूया आता काय होतं काय नाही. आता या लेडीज म्हटलं की काय ना काहीतरी त्यांचं असतंच आवरा सावरी करायचे. हे कोण आहे इकडं आरशात? भूत. जबरदस्त गाड्या बा इथं मस्तपैकी नजारा एक नंबर जबरदस्त. पूर्ण खालीपर्यंत नुसतं जंगलच जंगल आहे. जंगलात मस्तपैकी जेवण करण्यासाठी लयच मजा येणार आहे. गाड्या गुड्या भरपूर काय काय येऊ राहिल्या सारख्या सारख्या. हे दोघं तर गेले.
ए खाली भादुले आहेत.
काय रे, कुठं आहेत बाजूला? कुठं आहेत? याकडे याला तुमच्या इकडे काय म्हणतात सांगा बरं. आमच्या इकडे याला भादुल्या म्हणतात.
आमच्या तिकडे पैसा
पैसा पैसा.
फोटो काढून राहिले ना.
चला, हे सगळे आता जंगलात जाऊ राहिले सगळे वरती.
ए रानगवर राहते.
तुझ्याकडे आहे बाई चपला, माझ्या चपलाच नाही सापडत.
सगळे वरती चढून जाऊ राहिले आता.
बोले
मन सरगम छेडावे जीवनाचे. चेंगळ्या बोले, चेंगळ्या बोले. चलो हा चला चला एक एक चला. ए याच्यात हाय करून चला.
एक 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 चला चला. आता काका आणि रियांश जाऊ राहिले. Bye bye bye. चला आता दाजी जाऊ राहिले आता मस्तपैकी. चलो अभि काकू, ताई, आमची आई गायत्री मॅडम, कामिनी मॅडम, मामी रुपाली. चलो नंबर लावा. तमाक्का, हा वेदू, ज्ञानेश्वर भाऊ, पियुष. कोण राहिलं रे शेवटी? उत्कर शाळू रे, भावे शाळू रे.
आलो रे, थांब 2 मिनिटं.
चलो चलो चलो, निकलेंगे अभी हम गोवा गोवा. Miss you Dheeraj. ए धीरजला मिस करता सगळे. धीरज, miss you Dheeraj. चलो अभी हम निकलने वाले हैं, बाय बाय.
हा विनोद आला.
अहो, पण माझ्या चपला सापडत नाही, कुठं दाबल्या त्या.
नको घेऊ चप्पल.
काय करू, मागून नाही ना उघडत कोणते तरी.
ए रुपाली, काय करू राहिली इथं? तर मंडळी आता आपण कुठं आलोय काकू? ज्योतिबाला आलोय आपण, देवस्थानी आलेलो आहे. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. चला आता जाऊया सर्वजण. माझी पण चप्पल घ्या रे. काय घ्यायचंय का? घे चल. तर मंडळी आता सर्वजण आम्ही निघालेलो आहे. आता देवस्थानी आलोय ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं.
आपण दोघेच आहेत का काय? आता बाकीची फॅमिली पुढे आहे. चला आता एक एक करून दाखवतो सगळे फॅमिली मेंबर. काय दाजींचा पाय थोडासा हे झालंय, त्यामुळे ते एकदम हळू स्लो मोतला चालू राहिले. तरी पण दाजींची जिद्द बघा, ते डायरेक्ट त्यासाठी हार मानली नाही त्यांनी, तरी पण आलेच आपल्यासोबत. चलो दाजींमुळे प्लॅन सक्सेस झाला. तर आता काय माती, हा माती बघा रे. अरे काय, चला बाकीचे मेंबर पुढे दाखवतो. चलो आलोय आता दख्खनचा राजा ज्योतिबा महाराज की जय. तर आता पोहोचलेलो आहे आपण या ठिकाणी. आता पोरांना मस्तपैकी खेळण्यासाठी खेळणे आहेत. रेल्वे जायचंय आता. हा वेदू तर रडायलाच लागला आता डायरेक्ट. ते बाप्पा आता लय खुश आहेत, आता वेदूला काहीतरी घेऊन देणार आहे. <laughs> चलो आलोय आता आपण या गेट जवळ वरती दख्खनचा राजा. पियुष, हा पियुष, चला आता दाखवतो मध्ये. बाकी मेंबर आलेत. चलो बाचरावांना मामा साहेबांनी घेतले. प्रिय आता आपल्याला खाली जायचंय का अजून? तर मंडळी आपल्याला भरपूर खाली उतरून जायचंय. चला आता जाऊया. इकडे बघा दुकानी काही काही मस्त आहे. रियांश, रियो बाय, कुठे चालला?
बाप्पा करायला.
दाजी एक नंबर दाजी चालू राहिले.
सचिन दादाचा पाय बरा आहे का रे? मागे नका राहू, फक्त पटापट.
तू चल पुढं, मी कसं येईल मा. सगळ्यांनी इथं गजरा घेतला. तर मंडळी आमचं आता सर्वांचं दर्शन करून झालेलं आहे. आता आम्ही चप्पल वगैरे काय काय ठेवलं होतं ना तिथं आलोच. बाचराव आता काय काय घेऊन मागू राहिले. आणि ते सर्व आता तयारी झाली त्यांची, चप्पल घालायला लावून राहिले आता सर्वांना. लवकर जायचंय आता. नेक्स्ट रुपाली काय घेऊन राहिली? हा का, घे ना प्रसाद घ्यायची आम्हाला. काय घ्यायचं बाळा तुला? काय घ्यायचं तुला? भाजी. छोटे पोरं म्हटलं की अवघड, खेळणी दिसली का थांबवायला लावणार दुकानात. तर इथं वेदू काय घ्यायला तो गाडी घ्यायला मागतोय. ए रोशन, रोशन, ए रोशन त्याला टोपी दे. टोपी घेतलेली आहे आता वेदूला. आणि रियांशला पण घ्यायची. ए रियांश बघू टोपी तुझी.
घालून घे, घालून घे, पैसे दे.
वेदूनी रडून रडून गाडी घेऊन मागितली बाबाकडून. तर रियांशचे फोटो काढ राहिले. भाईने टोपी घेतली रियांशनी, खतरनाक दिसू राहिला. लाडू खाऊ राहिला भाऊ, लाडू. माझी बायको कुठे गेली? ताई माझी बायको कुठं आहे? इकडे आहे. काय घेऊन राहिले का? हा ऑलरेडी आहे ना. रियांश जर भूक लागली आम्हाला, सर्व गेलेत पुढं आणि आता आम्ही वडापाव खाण्यासाठी थांबलोय. त्यांना सांगत होतो थांबूया, त्यांना भूक नाही लागली, आम्हाला दोघांना भूक लागली. मग आता वडापाव खाऊ आणि निघूया. गाड्या आल्या, गाड्या. घे रे, घे ना रुपाली, हातात घे ना. लस्सी घ्यायचं.
बघा, आता आपण इथं नाश्त्यासाठी जरा थांबलो आहे. vinod bhoye, तुम्ही काय खात आहे?
वडापाव.
उत्कर्ष भाई,
लस्सी.
रुपाली ताई, तुम्ही काय खात आहे?
रुपाली ताई कोणाकडे दिले लस्सीचे?
हे पण लस्सी आहे सगळे.
श्री वारणा सहकारी दूध उत्पादक संघातर्फे भाविकांचं हार्दिक स्वागत.
पण बघू शकता, इकडच्यांची जेवण झालेले आहेत. इकडे पण आमची जेवण चालू आहेत.
कृपया ज्योतिबा डोंगर परिसर.
आता आमचं दर्शन करून झालेलं आहे ज्योतिबा महाराजांचं. आता आम्ही जेवणासाठी आलेलो आहे. तर घरून पोळ्या वगैरे तयार करून दिले होते आम्हाला तृप्ती मामींनी. तर आता सर्वजण इथं आहेत, तर सगळे एन्जॉय करून राहिले. दाखवतो तुम्हाला. उत्कर्ष आलेला आहे इथं आम्हाला, आता आपला ट्रायपॉड घेऊन आलेला आहे, गायडन्स करायला आलेला आहे. तर अख्खी गँग उतरून गेली बघा. आता पावसाचं वातावरण तर झालंयच, म्हणजे पाऊस पडूच राहिला. आम्ही साईडला थांबलोय आता. चला, तर इथं मॅडम, सर्व मॅडम गॉगल बिगल लावून आलेले आहेत. <laughs> एक एक मॅडम सगळे आवरून आलेले आहेत. ए हे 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 काय का
दोघींना द्या, दोघींना. अजून एक द्या कोणाचा.
पाऊस आता जोरात येईल असं वाटतंय. आम्ही सर्वांनी जे बनवून आणलेलं खाऊ राहिलो आता. वाटतोय काय काय आणले काय माहित, पत्रवाळ्या वगैरे वगैरे सर्व आणले.
मिसळ आहे, मिसळ.
मिसळ, स्पेशल मिसळ आहे मस्त की. आता भावेश आपल्याला वाटून देणार आहे मिसळ आपल्याला. तर मिसळ पाव पण खाऊया.
मिसळ खाताना सगळेजण.
हा बोला सर.
आता आपल्या घरची मिसळ स्पेशल आहे आणि या जागेवरती पाऊस आला, मिसळ सांडवली.
<laughs> इधर सांडव दिया है लेडीज गँग.
सांडवताना फोटोग्राफी करताना मागं आई राहू दे आणि चष्मा तिथं घराला पटकन काढून आणि आईच्या हातात द्यायची. ओके. ए, पाण्याची बॉटल.
हे पाण्याची बॉटल गाड्यात असतील, ज्या असेल पाहिजे ते बोलेरो मध्ये जातं तिकडूनच्या साईडला.
1 2 3 स्टार्ट.
एक एक मॉडेल येऊ राहिले आता बघा तुम्ही. अ हो हो हा हा कामिनी मॅडम. <laughs> ए गायत्री, तू काय लगेच <laughs> या आम्ही.
वहिनी जायला या.
<laughs>
तसाच करायचं.
ए, माझी नाही राहिली एंट्री.
हा जार पुढच्या सीटवर आहे, पुढच्या सीटच्या खाली.
1, 2, 3.
हा या. ओहो या काकू, या काकू या. चलो या कामिनी मॅडम या, गायत्री मॅडम या हळू. ए या का वर्षात आई.
हा घाला घाला.
ताई सरक रस्त्यातून, ताई सरक ना.
हाय करा, हाय हाय हाय.
ए, क्या नजारा आहे एकदम सुपर. पावसात जेवण जंगलाच्या ठिकाणी, म्हणजे जंगलासारखंच वातावरण आहे. पियुष तर काय एकटाच बसला, मला तर नाही. भावेश पण मस्त जेवू राहिला, उत्कर्ष पण आता. हा हा म्हणजे जेवत तर तुझ्यावाला बसशील.
ए मी ना अजून जेवत आहे.
दादा वगैरे सगळे, काका, रोशन आणली आपण स्पेशल मिसळ.
रुको रुको, मैं देती हूँ, रुको.
इकडे घे ना आता माझ्या.
तमाखा. ए रियांश, चला आता आपण पण बसू जेवण्याला.
देव मामी.
जसं की आपण आता बघू शकता, आपण इथे जेवणासाठी थांबलो आहे. सगळे काय खात आहेत? मटकी बघा, मिसळ आणि मटकी. इथे सगळे बसलेले आहेत.
हाय कर हाय.
हे बघा,
हाय.
इकडे बघ, मागं बघ, रियांश काय काकांचे काय करतो दाखव ना.
ते बघा तिकडे, ते सुद्धा काहीतरी काम करत आहेत. ते बघा, आमची एक साथी खूप खाली गेलेले आहेत डायरेक्ट.
तर मंडळी आता आम्ही आलोय महालक्ष्मी इथं दर्शन करण्यासाठी. तर ठरल्याप्रमाणे आपले सगळे मेंबर, एक एक मेंबर आलेले आहेत तिथं. आई, काकू, दादा, रुपाली सर्वजण आहेत. चला आता दर्शन करूया. चलो.
आता नाही म्हणलं की 100% मला शिवाय देणार.
काय ग, महालक्ष्मीला इथं पोहोचलेलो आहे आम्ही सर्व. ओटी घेऊ राहिले देवीसाठी सर्वजण. तर आता हे दोघं जण काय विचार करता काय म्हणता, आपापसात काय चर्चा चालू आहे त्यांची. रियांश तर काय इथं खेळू राय. रियांश काय करू राहिला? तर हे बघा आपले हे मंदिर महालक्ष्मी, पूर्ण मंदिर असं आहे. या दोघांची काय चर्चा चालू आहे?
आता दर्शन झालेलं आहे आमच्या सर्वांचं महालक्ष्मी मातेचं. आता निघालेलो आहे आम्ही सर्वजण. बघा आता
काय दिसतं तुला?
आता इकडं नवीन बांधकाम करायचं चालू आहे वाटतं.
याला परत काहीतरी दिसलं.
काय दिसलं रे बाळू?
काय दिसलं बाळा?
काय पाहिजे याला? मला वाटलं रड राहिला. रियो.